नांदणी सीमा तपासणी नाका येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विविध मागण्यांसंदर्भात आंदोलन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नांदणी शाखेच्या वतीने दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी सीमा तपासणी नाका येथे शुक्रवारी सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास आपल्या विविध मागण्यांसंदर्भात आंदोलन करण्यात आले. या संबंधीचे निवेदन परिवहन अधिकारी संदीप सुभाष शिंदे यांना देण्यात आले. यावेळी शाखाध्यक्ष सुधाकर सुरवसे यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या. यावेळी मनसेचे नांदणी शाखाध्यक्ष सुधाकर सुरवसे, नागेश वाघे, काशीनाथ डोमनाळे, चंद्रकांत माने, नागेश सुरवसे, सुनील शिवशरण, आकाश थोरात, पिरण्णा बंदीछोडे, संतोष टेळे यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा नांदणीच्या वतीने परिवहन विभागाच्या सीमा तपासणी नाक्यावरती आपण ठिय्या आंदोलन करत असताना तेथील सम अ, प्र- प्रत्यक्ष ऑन ड्युटी असलेले अधिकारी श्री संदीप शिंदे साहेब आमच्याशी ठिय्या आंदोलनाच्या स्थळी येऊन चर्चा केली. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावरती त्यांनी सविस्तर समर्पक आम्हाला जे अ, योग्य वाटतील अशी उत्तरं त्यांनी पटवून दिल्यामुळे आमचं हे आंदोलन इथं तुर्तास थांबवतं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या मागण्यांची जी योग्य ती दखल नाही घेतल्यास याच्याही पेक्षा पुढं तीव्र आंदोलन करण्यात येईल, हे फक्त मी आज तुमच्या स- प- पत्रकार माध्य बांधवांच्या माध्यमातून सांगतोय. आमच्या मागणीला आता तरी स- आम्हाला व्यवस्थित उत्तरं मिळाले आहेत, त्यामुळं आमचं आंदोलन थांबवायला काय हरकत नाही आणि आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नांदणी शाखेचं हे आंदोलन यशस्वी झाले असं मी तुम्हाला पत्रकार बांधवांना कळवतोय.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.